नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मोफत संसार उपयोगी भांड्यांचा संच मिळवून देण्याकरिता निधोना येथे आधार ई केवायसी मोहीम राबवण्यात आली आहे. फुलंब्री तालुक्यातील निधोना येथे आज सकाळपासून बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं लाभार्थ्यांचा आधार ई केवायसी कॅम्प घेण्यात आला होता. या कॅम्पमध्ये तालुकाभरातून लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कॅम्प विश्वास औताडे, जिल्हाध्यक्ष, युवक काँग्रेस कमिटी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. तर मागच्या काही दिवसांपूर्वी लाभार्थ्यांच्या पैशाची मोठी लूट झाली, तरी कुणीही कुणाला एकही रुपया देऊ नये आणि ज्यांनी कुणी पैसे दिले असतील त्यांनी ते परत घ्यावे. ही योजना बांधकाम कामगारांकरिता पूर्णपणे मोफत आहे, असे यावेळी सांगण्यात आले.
यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आपण मोफत कॅम्प या ठिकाणी घेतला आहे. मी मोफत हा शब्द का वापरतोय? कारण की इतर पक्षांनी त्या ठिकाणी 1,500, 3,000 त्या ठिकाणी शुल्क नागरिकांकडून घेतला आहे. जो हा कॅम्प मोफत आहे आपला काँग्रेस पक्षाचा. काळे साहेबांना फोन आला, अवताडे साहेबांना फोन आला की साहेब, आमच्याकडनं 3-3 हजार रुपये घेत आहे. साहेबांनी विचारलं की कुठल्या पक्षाचे आहे ते एकदा तुम्ही खात्री करा. की खात्री केली तर ती इतर पक्षांचे त्या ठिकाणी एजंट दल्ले त्या ठिकाणी होते. त्यांनी नागरिकांकडनं 3-3 हजार रुपये शुल्क त्या ठिकाणी घेतलाय. अवताडे साहेबांचा फोन आला की तो
यावेळी श्रीराम राऊतराय, सोमीनाथ राऊतराय, प्रभाकर गाडेकर, पंढरीनाथ मैंद, सुनील मैंद, सुभाष राऊतराय, धोंडीबा राऊतराय, कमलबाई राऊतराय, दैवशालाबाई राऊतराय यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. अमोल दनके, MCN news, Babra.